लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
व्हॉट्सॲपवर चॅटिंग करून ब्रोकर असल्याचं भासवून जादा नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवण्यात आलं आणि अशा प्रकारे संशयित आरोपींनी तरुणाला बावन्न लाख रुपयांना गंडवल्याचा प्रकार उघडकीस आला. रवींद्र संजय भागवत यांनी या प्रकरणी सायबर पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्यासह साथीदारासह अज्ञात व्यक्तीने वेगवेगळ्या व्हॉट्सअप क्रमांकावरून चॅटिंग सुरू केलं. रोज होणाऱ्या चॅटिंगमुळे अज्ञात इसम आणि फिर्यादी आणि साक्षीदार यांच्यात संवाद वाढला. दरम्यान अज्ञात इसमाने व्हॉट्सअपवरून चॅटिंग करून फिनविझा टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या स्टॉक मार्केट कंपनीचे ब्रोकर असल्याचं भासवलं. त्यानंतर अज्ञात इसमाने त्याचा विश्वास संपादन करून F T P M L P M या मोबाईल ॲपवरून इन्स्टिट्यूशनल ट्रेडिंग अकाउंटच्या माध्यमातून स्टॉक ट्रेडिंग आणि I P O confirm अलॉटमेंटच्या बहाण्यानं जास्त नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर या अज्ञात इसमानं त्यांना हेअर टेजिंगमध्ये गुंतवणूक केल्यास मोठा नफा मिळू शकतो असं सांगितलं. त्यानंतर अज्ञात आरोपीने सात मार्च ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या काळात फिर्यादी भागवत यांच्या राहत्या घरी मोबाईल फोन आणि इंटरनेटद्वारे वेगवेगळ्या बँक खात्यावर एकावन्न लाख बहात्तर हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये ट्रान्सफर करण्यास संशयितास भाग पाडलं. फिर्यादी आणि साक्षीदार यांनी रक्कम संबंधितांच्या बँक खात्यावर जमा केली, परंतु पाहिजे तसा नफा आणि मूळ रक्कम परत मिळत नसल्यानं फसवणूक झाल्याची बाब लक्षात आली. त्यानंतर भागवत यांनी सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात व्हॉट्सअप क्रमांक धारक इसमाविरुद्ध फसवणुकीची फिर्याद दाखल केलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.